नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतचे अपडेट झालेले ऑल महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले 1800 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7850, जास्तीत जास्त दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 1200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7325, जास्तीत जास्त दर आहे 8010, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा, आवक आलेले 29 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7930, जास्तीत जास्त दर आहे 7930, सर्वसाधारण दर आहे 7930 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी, आवक आलेले 358 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7737, जास्तीत जास्त दर आहे 7979, सर्वसाधारण दर आहे 7879 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती घाटंजी, आवक आलेले 2300 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7500, जास्तीत जास्त दर आहे 7700, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड, आवक आलेले 1214 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7500, जास्तीत जास्त दर आहे 7750, सर्वसाधारण दर आहे 7630 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेले 800 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7400, जास्तीत जास्त दर आहे 7800, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेले 95 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7400, जास्तीत जास्त दर आहे 7700, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कापूस बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.